वांझ हृदयस्पर्शी कथा. वांझ म्हणून सोडून दिलेल्या राधाच्या कडेवर जेव्हा त्याने बाळ पाहिले तेव्हा त्याची जी अवस्था झाली ती ऐकून थक्क व्हाल. राधा हातातली मोठी बॅग घेऊन घराबाहेर निघत होती. तिचा भाऊ तिला माहेरी घेऊन जाण्यासाठी आला होता. राधाचे डोळे अश्रूंनी भरले होते आणि तसेच तिने विजयकडे पाहिले. विजय मात्र तिच्या नजरेला नजर देऊ शकला नाही, कारण तिच्या नजरेत त्याच्यासाठी असंख्य प्रश्न होते आणि विजयकडे त्या प्रश्नांना कोणतेही उत्तर नव्हते, ना तिच्यासाठी दोन धीराचे शब्द होते त्याच्याकडे. आज पहिल्यांदाच असं झालं होतं की राधा घरातून बाहेर पडताना घरातल्या थोऱ्या मोठ्यांचा पाया पडली नव्हती. घरातील उंबऱ्यावर येताच राधा क्षणभर थांबली. तिला जुने दिवस आठवले. 8 वर्षापूर्वी ती हेच माप ओलांडून घरात आली होती. घरी आल्यावर तिचं, तिच्या कलागुणांचं, तिच्या कामाचं नेहमीच कौतुक व्हायचं. विजयसुद्धा सतत तिच्या मागे पुढे करायचा. दोघांचंही लव्ह मॅरेज होतं. अगदी कॉलेजपासून दोघं एकमेकांच्या प्रेमात होते. लग्नाचा विषय काढल्यावर तिच्या घरून सुरुवातीला थोडा विरोध झाला, कारण विजयची घरची परिस्थिती फारशी चांगली नव्हती आणि विजयची नोकरीसुद्धा साधारणच होती. राधाच्या घरचे त्या मानाने श्रीमंत होते आणि म्हणूनच राधाच्या आईबाबांना वाटायचं की राधा त्या घरात जमवून घेऊ शकणार नाही. पण राधाने तिच्या घरच्यांना विजयबद्दल खात्री दिली होती आणि म्हणाली होती की ती आहे त्या परिस्थितीत संसार करायला तयार आहे. शेवटी राधाच्या हट्टापायी तिच्या वडिलांनी तिचा आणि विजयच्या लग्नाला होकार दिला आणि थाटामाटात राधा आणि विजयचे लग्न झाले. राधाने म्हटल्याप्रमाणे अगदी नेटाने संसार केला होता. तिने तिच्याकडून कोणत्याही प्रकारची कसर शिल्लक ठेवली नव्हती. ना कधी विजयकडे हट्ट केला होता, मला हेच हवं आहे, मला तेच हवं आहे, असं कधीही ती विजयला बोलली नाही. उलट एकत्र कुटुंबात येऊन तिने लवकरच घरातील सर्व कामांची जबाबदारी स्वतःवर घेतली आणि काटकसरीने संसाराला सुरुवात केली. सुरुवातीचे दिवस अगदी पंख लागल्यासारखे निघून गेले. राधाच्या सासूबाई राधाची स्तुती करताना थकत नसायच्या. नव्याचे नवलाई संपली आणि सर्वांना आता राधा आणि विजयच्या बाळाची आस लागली. लग्नाला 2 वर्ष झाले तरीही अजून गोड बातमी मिळाली नाही. राधाच्या सासूबाईंनी राधाला एका चांगल्या डॉक्टरांकडे नेलं. डॉक्टरांनी राधाला तपासले आणि सांगितले की तुमच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही, आज ना उद्या बाळ होईल. म्हणून सगळेच निश्चिंत झाले. पुन्हा 1 वर्ष गेलं तरी पण घरात पाळणा काही हललाच नाही. तेव्हा मात्र 1-2 दवाखाने बदलून पाहिले, पण काहीच फायदा झाला नाही. शेवटी तिच्या घरच्यांनी देवाला नवस केले. तिने सुद्धा देवाला साकडे घातले, बाळ होऊ दे म्हणून. पण तिच्या पदरात मुलाचे दान पडलंच नव्हतं. दिवसामागून दिवस जात होते. आता तिच्या घरच्या लोकांचे तिच्याशी वागणे बदलले होते. पूर्वी प्रत्येक कामात जे तिचे कौतुक व्हायचे ती आता कुठल्याही कामात त्यांना नकोशी झाली होती. सासूबाईंनी तिच्याशी बोलणे सोडले होते. फक्त टोमणे मारण्यापुरताच त्या तिच्याशी बोलत असायच्या. आधी सगळे म्हणायचे की आमचं नशीब चांगलं आहे म्हणून राधासारखी सून मिळाली आहे. पण आता तेच लोक म्हणायचे की हिने आमच्या विजयला नादाला लावली आणि आमची सून झाली. घराला साधं एक मूल पण देऊ शकत नाही.
म्हणून सतत तिला हिणवले जायचे. सुरुवातीला विजयने तिला खूप साथ दिली, पण नंतर त्याच्या आईसमोर त्याचे काही चालेनासे झाले. त्यामुळे तो बऱ्याचदा राधाचा अपमान होत असतानाही गप्प राहायचा. तिला खूप दुःख व्हायचं, पण विजयवर खूप प्रेम असल्याने ती हे सगळं निमूटपणे सहन करत होती. अशातच तिचे वडील सुद्धा हार्ट अटॅकने गेले. वडिलांच्या जाण्याने आधीच दुःखात असलेली राधा आणखीच खचली. पण तिच्या मोठ्या भावाने तिला त्या काळात खूप आधार दिला आणि सोबतीला विजयसुद्धा होताच. अशाही दुःखात सासूबाईंचे टोमणे आणि समाजात वांझोटी म्हणून अवहेलना सहन करत आपल्याला आज ना उद्या बाळ होईल या आशेवर राधा जगत होती. मात्र तिच्या आयुष्यात पुढे यापेक्षाही काहीतरी वाईट घडेल याची तिला कल्पनाही नव्हती. एके दिवशी तिची नणंद तिच्या घरी आली आणि तिच्या नात्यातील कुणीतरी मुलीचे स्थळ विजयसाठी तिने सुचवले. स्वयंपाकघरात काम करणाऱ्या राधाला ऐकू जावे म्हणून मुद्दामून जोरजोरात बोलले जात होते. विजयचे दुसरे लग्न हा विषय ऐकून राधाच्या पायाखालची जमीनच सरकली. क्षणभर तिच्या डोळ्यासमोर अंधार दाटला. पण दुसऱ्या क्षणी तिने स्वतःला सावरत आपण जणू काही ऐकलेच नाही असे दाखवत नंदेसाठी चहा घेऊन आली. तिला माहिती होतं की नणंद कितीही म्हटली तरी विजय कधीच यासाठी तयार होणार नाही. पण तिचा हा गोड गैरसमज देखील लवकरच दूर झाला. जेव्हा सासू आणि नंदेने समजवल्यावर विजयसुद्धा मुलासाठी दुसऱ्या लग्नाला तयार झाला होता. राधावर चारही बाजूने संकटे आली होती. आधीच आई होण्याचं सुख तिला मिळालं नव्हतं आणि आता बायकोचे अधिकारसुद्धा तिच्याकडून काढून घेण्याची तयारी सुरू झाली होती. ज्या व्यक्तीवर प्रेम करून आपलं सर्वस्व ज्याला दिलं, त्या व्यक्तीसाठी आईवडिलांशी भांडली, त्यानेच आपल्याला असे अर्ध्यात संसारात सोडून दिल्याने राधा दुःखी झाली होती. मात्र जेव्हा विजयने तिला म्हटलं की त्याचं दुसऱ्या लग्न झालं तरीही तो तिला वागवायला तयार आहे, तेव्हा तर तिला खूपच चीड आली. तिने तडक तिच्या भावाला फोन केला आणि तिला घ्यायला तिच्या सासरी तिचा भाऊ आला. राधा तिच्या भावासोबत माहेरी निघून आली होती. राधाच्या माहेरीसुद्धा या 8 वर्षात बराच बदल झाला होता. जिथे आधी तिच्या आईची सत्ता होती तिथे तिच्या वहिनीचं राज्य आलं होतं. राधाच्या येण्याने तिची वहिनी फारशी खुश नव्हती. ती कायमची माहेरी राहील हे तिच्या वहिनीला अजिबात आवडलं नव्हतं. नवऱ्यापुढे ती राधाला काही बोलत नसेल, मात्र मागून राधाला टोमणे मारणं, घालून पाडून बोलणं सुरूच असायचं. राधा मात्र कधीच तिच्या भावाकडे वहिनीची तक्रार करत नसायची. आपल्यामुळे त्याच्या संसारात विघ्न नको म्हणून ती सगळं मुकाट्याने सहन करायची. त्यामध्ये घरात आता तिच्या आईचं सुद्धा जास्त चालत नव्हतं. राधाला अगदी किचनमध्ये कशाला हात लावायची सुद्धा परवानगी नव्हती. राधाची परिस्थिती आता खूपच दयनीय झाली होती. तिच्या आईला तिचं दुःख कळत असूनही ती काही करू शकत नव्हती. एकदा भावाने वहिनीला तिच्या राधाशी अशा वागणुकीबद्दल जाब विचारला तेव्हा वहिनीने भांडून संपूर्ण घर डोक्यावर घेतलं होतं. त्यामुळे आता तिचा भाऊही जास्त काही बोलू शकत नव्हता. अशातच एके दिवशी जवळच्या नातेवाईकाने राधासाठी एक विधूर मुलाचं स्थळ आणलं. किशोर त्या मुलाचं नाव होतं.
किशोरला एक 4 वर्षाचा मुलगा होता आणि एका वर्षापूर्वीच एका छोट्याशा आजाराच्या निमित्ताने त्याची बायको हे जग सोडून गेली होती. आधीच एक मुलगा असल्याने त्याला आता मूल झालं नाही तरी चालणार होतं. म्हणूनच राधाच्या घरच्यांनी किशोरचं स्थळ राधासाठी अनुरूप वाटत होतं. पण राधाला आता लग्न आणि संसार या गोष्टीत जराही रस राहिला नव्हता. तसे तिने स्पष्टपणे घरच्यांना सांगितलंही होतं की ती सगळं काही सहन करेल पण दुसरं लग्न करणार नाही. पण राधाच्या भावाला आणि आईला मात्र खूप मनापासून वाटत होतं की राधाने किशोरशी लग्नाला तयार व्हावे. कारण त्यांना माहिती होतं की राधासाठी संपूर्ण आयुष्य एकटीने काढणं सोपं नव्हतं. एकतर पदरात मूल बाळ नाही आणि त्यात भर म्हणजे तिची वहिनी तिला सुखाने माहेरी राहू देणार नव्हती. पण किशोर सोबत ती सुखाने राहील, कारण किशोरला तिच्याबद्दल सर्व काही माहिती असूनही तो तिच्याशी लग्न करायला तयार झाला होता. तिला वाटले की तिला या लग्नातून सुख मिळो वा न मिळो, पण त्या आई नसलेल्या मुलाला तिच्यामुळे आईचं प्रेम मिळेल. शिवाय आपल्यालाही मुलाचं सुख मिळेल. म्हणून नाराजीने का होईना पण ती लग्नाला तयार झाली. घरात सर्वांना आनंद झाला. आई आणि भावाला तिचा संसार नव्याने सुरू होईल याचा आनंद आणि तिच्या वहिनीला नणंद एकदाची घरातून निघून जाईल याचा आनंद. दोन्ही कुटुंबांनी मिळून पुढील बोलणे केले आणि अतिशय साधेपणाने राधा आणि किशोरचं लग्न झालं. आपल्या पहिल्या लग्नामध्ये अवहेलना आणि दुःख सहन केल्यामुळे या दुसऱ्या लग्नापासून राधाला फार काही अपेक्षा नव्हत्या. ती लग्न करून घरात आली आणि किशोरचा मुलगा ओजस तिच्यासमोर येऊन म्हणाला, आई, आजीने सांगितलं तू माझी नवीन आई आहेस. मी तुला आई म्हटलं तर चालेल ना? त्या लहानग्या मुलाच्या तोंडून आई हे शब्द ऐकताच राधाचा ऊर आनंदाने भरून आला. जी हा शब्द ऐकण्यासाठी इतकी वर्ष आसुसलेली होती ती हा कानी पडताच तिचा संकोच क्षणार्धात नाहीसा झाला. तिने त्याला आपल्या मिठीत घेतले. तिच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. तो क्षण पाहून क्षणभर घरातल्यांना सुद्धा गहिवरून आलं होतं आणि त्या क्षणापासून ती ओजसची आई झाली होती. दोघांनीही एकमेकांना मनापासून स्वीकारलं होतं. सावत्रपणा नसलेल्या त्या नात्याने तिघांचेही आयुष्य समृद्ध केलं होतं. राधा किशोरला देखील समजून घेत होती. हळूहळू किशोरचे आणि राधाचेही प्रेम बहरू लागले आणि दोघांचा संसार बहरू लागला. अशातच एके दिवशी अंगणात कपडे वाळत घालत असताना राधाला चक्कर येऊन ती पडली. लगेच तिला डॉक्टरांकडे नेण्यात आलं. किशोर आणि ओजस खूप घाबरून गेले होते. पण डॉक्टरांनी जेव्हा तिला सांगितलं की राधा आई होणार आहे तेव्हा मात्र ओजस आणि किशोरला खूप आनंद झाला. राधाला तर क्षणभर तिच्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. पण जेव्हा तिला हे कळलं की ती खरंच आई होणार आहे तेव्हा मात्र तिच्या डोळ्यातून अश्रू दाटून आले होते. समाजाने वांझ म्हणून जो कलंक तिला लावला होता तो आता पुसला जाणार होता. ज्या दिवसाची ती इतके दिवस वाट पाहत होती तो दिवस आज अनपेक्षितपणे आला होता.
राधाच्या आईला आणि दादाला तर खूपच आनंद झाला. काही महिन्यांनी राधाने एका गोंडस मुलीला जन्म दिला. ओजसने मोठ्या हौसेने आपल्या बहिणीचे नाव परी ठेवले होते. परीच्या येण्याने राधा आणि किशोरची फॅमिली पूर्ण झाली होती. दोघं बहीण भावांमध्ये खूप प्रेम होते. मुलांच्या बाललीला पाहून राधा आणि किशोर भरून पावले होते. इकडे राधाचा पहिला नवरा विजय मात्र अजूनही राधाची आठवण काढत असतो. आपल्यात दोष असतानाही सर्व शिक्षा मात्र राधाला सहन करावी लागली हे आठवून त्याला अजूनच नीट झोप लागत नव्हती. राधा गेल्यावर त्याच्या आणखी दोन बायकासुद्धा त्याच्या घरात टिकल्या नाही आणि आज आयुष्याच्या या टप्प्यावर तो एकटा आहे. यासाठी सुद्धा तो स्वतःलाच कारणीभूत मानतो. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.